पाचोरा नगरपरिषद प्रभाग क्रमांक अकरा मधील अपक्ष उमेदवार विनोद अरुण लिगाडे यांनी आपल्या प्रचार मोहिमेला अनोखा आणि दमदार प्रारंभ दिला आहे. हनुमान नगरातील मारुती मंदिरात शनिवार रोजी संध्याकाळी भेट देत त्यांनी देवदर्शन घेतले आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होत विजयाची कामना केली. या प्रसंगी उपस्थित राहिलेल्या नागरिकांनी लिगाडे यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. विनोदभाऊ लिगाडे यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील वाढत्या समस्या, अपुऱ्या सुविधा आणि येणाऱ्या काळातील विकास आराखडा याबाबत मांडणी केली. राजकारणापेक्षा नागरिकांची कामे महत्त्वाची असे सांगत त्यांनी प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, स्वच्छता व्यवस्था आणि युवांसाठीच्या सुविधा या प्राथमिकता असतील असे स्पष्ट केले. यानंतर महिला व समर्थकांच्या मोठ्या गटासह लिगाडे यांनी घराघरांत जाऊन भेटी सुरू केल्या. हनुमान नगरातील गल्लीबोळांत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून अनेक नागरिकांनी लिगाडे यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्या साधेपणामुळे व सक्रियतेमुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल चांगली भावना तयार होत असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रभाग अकरामध्ये लिगाडे यांच्या उमेदवारीला जोरदार गती मिळत असून आगामी निवडणुकीत त्यांची कामगिरी लक्षवेधी ठरेल अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगताना दिसत आहे. अपक्ष उमेदवार विनोद अरुण लिगाडे यांनी त्याच्या प्रभागातील लोकांना सांगितले की एकदा मला संधी द्या व कपबशी समोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निवडणूक लढताय, तुम्ही जनतेसाठी काय आवाहन करणार?
मी जनतेला आवाहन करतो, तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी तुम्हाला चार दिवसात पाणी पुरवठा करण्याचा पहिले प्रयत्न करील, गटरीच्या समस्या तुमच्या पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही मला रात्री बेरात्री कोणतीही अडचण आली तर केव्हाही तुम्ही फोन लावू शकता. या गोष्टीचं मी तुम्हाला आवाहन करून सांगतो.
प्रभाग क्रमांकाची पाण्याची मोठी समस्या आहे. आता नगरपालिकेच्या याच्यातून पाईपलाईन झाली, ती अजूनपर्यंत येत नाही, परंतु तुम्ही निवडून आल्यावर किती दिवसात पाणी सोडणार तुम्ही?
चार दिवसात पाणी सोडेल हा माझा जनतेला आवाहन करून सांगतो.
अं, तुम्ही आता कब्बशीकडून निवडणूक ल- लढणार आहे, प्रतिस्पर्धी याला काय उत्तर देणार तुम्ही?
प्रतिस्पर्धीला सांगणं, तुम्ही जर आठ दहा वर्षापासून नगरसेवक पद भोगलं, बाकी तुमच्या कार्यकर्त्यांना काही केलं तर तुम्ही लोकांच्या घरापर्यंत पोहोचले नाही, ते मी लोकांच्या घरापर्यंत पोहोचील हे मी प्रत्येक सांगू इच्छितो. सर्वसामान्य घरातला आहे तर सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मला सर्व माहिती आहे, तर मी त्यांच्या पूर्ण समस्या पूर्ण करण्यास मी भक्कम राहील आणि निवडून त्यांना जर मला निवडून दिलं मी त्यांच्या पूर्ण करता पूर्ण करील, शंभर टक्के करील म्हणजे करील आणि जनतेनं मला निवडून द्यावा हीच जनतेला माझी इच्छा व्यक्त. कब्बशी समोरचं चिन्ह बटन दाबून तुम्ही मला भरघोस मतांना विजयी करू हीच माझी जनतेला विनंती.
आपण ह्या भागात आहेत, या भागात ज्या रोडावर तुम्ही उभे, हा रोड अ, मीच माझ्या प्रयत्नाने बनवला आहे. अ, जसं मी बनवला तसं आमचे अपक्ष उमेदवार विनोद लिगाडे हे माझ्या कसोटीवर उतरतील हे मला गॅरंटी आहे. आणि या कपबशी ही अ, सर्वांची लोकप्रिय निशाणी आहे आणि शंभर टक्के विजयी होईल हे मला गॅरंटी आहे. आणि त्यांनी विकास करावा का नाही करावा हे जनतेला माहिती आहे का कोण करणं विकास करणार आहे. हे इथं पंधरा वर्षापासून विकासच झाला नाही, तर आता अपक्षाला चान्स देऊन सर्वांना एवढं सांगणे का तुम्ही एक चान्स द्या आणि शंभर टक्के विकास होईल ही गवाही मी बी देतो आणि आमचा उमेदवारी देणार आहे.